लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं राज्यात खवखवीत यश मिळवलंय. आता 26 जून रोजी विधान परिषदेची शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होतील. मात्र या निवडणुकीत उमेदवार निवडीवरून महाविकास आघाडी आणि समन्वयाचा अभाव दिसतो. शिवसेना आघाडी ठाकरे गट आणि काँग्रेसच्या वादाची ठिणगी पडली. काँग्रेसच्या राजीनाम्यावरून शिवसेना उबाठाचे नेते अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले बघूयात.
उद्धवजीने या maharashtra चं गाजवलेलं हे कबूल केलं दादाने, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
महाविकास आघाडीच्या निकालानंतर कुठेतरी काँग्रेस मोठा भाऊ असल्यासारखं वक्तव्य करत आहे.
दानवे साहेब,
विधानसभेच्या सर्व जागेंवर निवडणूक लढवण्याची तयारी झाली असल्याचं देखील नाना पटोले सांगतात.
मला असं वाटतं याच्यात फार घाई करणं योग्य होणार नाही. या संदर्भात काँग्रेसचे जे नेते आहेत रमेशजी चेन्नीथला यांची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची चर्चा ऑलरेडी झालेली आहे. निवडणुकीत जागा जिंकल्या, आता काँग्रेसचे बरेच निवडून आलेले खासदार उद्धवजींना भेटून गेले. त्यांनी कबुली सगळीकडे सुस्पष्टपणे दिले की काँग्रेससाठी शिवसेनेने अतोनात परिश्रम केलेले आहे. निश्चित मोठा भाऊ छोटा भाऊ याच्यात असायचं काही कारण नाही. ऑलरेडी या maharashtra त शिवसेनेची ताकद आहे आणि ताकद जरी असली तरी सगळ्यांना विश्वासात घेऊन येणारी विधानसभा शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत.
राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र त्यांना शासन शपथ दिसायला बोलवलं.
पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना पहिला हप्ता दिला आहे. सरकार स्थापन नंतर शेतकऱ्यांना गोंधळण्याचं काम करताय का?
मला असं वाटतं हे देणं काही मोठं नाही, ती प्रोसेस आहे. शेतकऱ्याला गोंजारणं वगैरे मला असं वाटतं आपल्याला कमी त्याच्यातली माहिती की हा एक एक हप्ता हा ठरलेला असतो, वर्षातून 2 2 2 असे तीनदा दिले जातात. त्याची वेळ आली त्याच्यामुळं ऑलरेडी ते दिले, त्यामुळे काय गोंजारणं बिंजारणं शेतकऱ्याला गोंजारलेलं नाही. जर शेतकऱ्याला गोंजारलं असतं त्यांना खूप मतं पडले असते. शेतकऱ्यांचे प्रश्न या भारतातले, या maharashtra तले आजही कायम आहेत.
दानवे साहेब, दानवे साहेब, कृषी मूल्य आयोगाची एक बैठक आता सुरू आहे. त्या कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की 2022 साली आम्हाला बांबू लावायचा होता म्हणून आम्ही तो बांबू लावला. कसं बघताय याकडे?
कृषी मूल्य आयोग आणि बांबूचा काय संबंध आहे? कृषी मूल्य आयोग हा जे शेतकऱ्यांचं शेतपिकातलं जे उत्पादन आहे त्याचं मूल्य ठरवणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी
त्यामुळे बांबू लावायचा तर मला वाटतं तुम्हालाही बांबू लागलेला आहे या लोकसभेच्या निवडणुकीत,
मग एक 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 एक
मोहन भागवत यांनी भाजपचे कुठं तर काने टोचलेले आहेत. ज्या प्रकारे द्वेषाचं राजकारण झाले, जे स्टेटमेंट झाले, त्याचा कुठं तर फटका बसलेला आहे आणि विरोधी पक्षांना विरोधी पक्ष न बघता प्रतिपक्ष म्हणून बघावा असं सुद्धा त्यांनी बोललेलं आहे.
बरोबर आहे. या भारतात, या maharashtra त हे होण्याची आवश्यकता आहे. आपला विरोध असतो, असू शकतो, असला पाहिजे, पण तो तात्विक आणि वैचारिक असला पाहिजे, व्यक्तिगत नसला. आपण दुश्मन नाही, आपण विरोधक आहोत. मग ही भूमिका आम्ही तरी सातत्याने ठेवत आलेलो आहोत.
तर राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र मोदींच्या शपथविधीला देखील त्यांना आमंत्रण देण्यात आलं नाही.
दानवे साहेब, शेतकऱ्यांचा फटका जो आहे तो महायुतीला
कशा प्रकारे बघताय?
<laughs> काय बघायचं त्याच्याकडे? ज्याची जागा एकही लढत नव्हता आणि त्याचा बिनशर्त पाठिंब्याला काय अर्थ होता?